माझ्या या साठाव्या वर्षात मी प्रयत्न करणार आहे की माझ्या या दोन्ही गोष्टी माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना प्राप्त व्हाव्यात. माझ्या या साठाव्या वर्षात मी प्रयत्न करणार आहे की माझ्या या दोन्ही गोष्टी माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना प्राप्त व्हाव्यात. आजपर्यंतच्या आयुष्यात अनेक चांगले वाईट अनुभव आलेत. वाईट अनुभवाची चर्चा करून त्याला भाव किंवा महत्त्व देण्यापेक्षा ज्यांनी माझ्यासाठी थोडं तर जरी काही केलं असेल त्यांच्याप्रती कृतज्ञ राहणं मला जास्त आवडतं. निसर्गाची आज्ञा मी देखील शिरसावंद मानली आणि मी या वर्षात प्रयत्न करणार आहे की कृतज्ञ राहून मला जे जे देता येईल ते ते मी देण्याचा प्रयत्न करणार आहे.
गुगलवरती तुम्ही सर्च केलं आणि रेझोनान्स या गोष्टीचा जर अभ्यास केला तर एका गिटार शेजारी दुसरी गिटार ठेवली आणि एकेची जर तार तुम्ही कंपन तिचं पावलं, दुसऱ्या गिटारमधली तार पण कंपन पावलं. जसे आपले थोर पूर्वसुरी म्हणतात की आपला सगळ्यांचा हा जो देहरूपी घट आहे हा द्रव्यामध्ये भरलेला आहे आणि त्यातलं जे द्रव्य आहे हे या मंत्रोच्चारांनी चांगलं भारलेलं व्हावं आणि आपल्या सगळ्यांकडून सत्कर्म व्हावे, पुण्यकर्म व्हावे, असाच त्याचा मागचा अर्थ असतो. आपले जे पूर्वसुरी आहेत, विशेषतः जे मंत्रेश्वर असतील, फलदीपिका असतील किंवा बृहत जातक असेल, या सर्व लोकांचं कौतुक यासाठी वाटतं की हे सर्व ग्रंथ लिहिताना आणि ज्यांनी ते पुढे आणले, या भीषण परचक्राच्या काळामध्ये सुद्धा काना, मात्रा, वेलांटी, उकार, अनुस्वार याच्यामध्ये कुठेही बदल न करता त्यांनी पाठ केले हो आणि त्यांनी ते ज्ञान आपल्याला आणून दिले, म्हणून त्यांचं श्रेष्ठत्व या ठिकाणी स्पष्ट होतं. म्हणूनच आपण हे जे प्रयोजन आहे मंत्रोच्चाराचं हे दरवर्षी ठेवत असतो, जेणेकरून आपली ही जी उज्ज्वल परंपरा आहे ह्याचा वारसा आपण पुढे नेण्याचा खारीचा वाचा वाटा उचलला पाहिजे. आपल्या या अधिवेशनामध्ये अधिवेशनाचं प्रयोजन आणि एकंदरीत त्या सर्वची जी माहिती आहे आदरणीय आचार्य ज्योती जोशी मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी व्यक्त करावी.
नमस्कार, जय ज्योतिष. श्री ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव आयोजित, अभिजित प्रतिष्ठान मुंबई प्रायोजित, the Leela tarot Pune प्रायोजित या अधिवेशनाला उपस्थित सर्व ज्योतिषाचार्य, सर्व दिग्गज, सर्व मान्यवर, सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. आदरणीय चितळेजी, जी पुण्याची ओळख आहे, गुरुवर्य रमणलाल शहा सर थोडे उशीर झाले पण येत आहेत, ते गुरुवर्य साळवीजी, आनंदजी दवे, गोविंदजी, की जे आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला आम्हाला कायम सहकार्य देत असतात. मधुराताई बाचर त्यांच्या अत्यंत व्यस्त शेड्यूलमधून वेळ काढून इथे आल्या.
आपल्या काय स्वागताध्यक्ष रजनीताई साबदे आणि अख्ख्या पुण्याचं नव्हे महाराष्ट्राचं ज्योतिष वैभव माझ्यासमोर बसलेलं आहे. त्या संपूर्ण ज्योतिष माझे सर्व गुरुवर्य आहेत. काल दादा आले, विजय जकातदार सर आले, माझी वहिनी कम मैत्रीण गौरीताई, जयश्रीताई, सगळ्यांनी मला भरभरून प्रेम दिलं. चारुशीलाताई, गुरुश्री प्रिया मालवणकर, चंद्रकलाताई, डॉक्टर बेंडाळे, माझे बंधुराज मकरंद सरदेशमुख, म्हणजे मी जर नावं घ्यायचं ठरवलं तर सगळ्यांचंच अगदी प्रेमाने मला आज माझा वाढदिवस नाहू घातलेला आहे. आमच्या जळगावचे कुलकर्णी सर, सर्वच जण, त्याबद्दल सर्वांचं मनापासून स्वागत. आज माझ्या वाढदिवसाच्या औचित्यावर आयोजित करणार करण्यात आलेलं हे अधिवेशन माझ्यासाठी विशेष महत्त्वाचे आहे, कारण मी आज वयाच्या साठाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. आजपर्यंतच्या आयुष्यात अनेक चांगले वाईट अनुभव आलेत. वाईट अनुभवाची चर्चा करून त्याला भाव किंवा महत्त्व देण्यापेक्षा ज्यांनी माझ्यासाठी थोडं तर जरी काही केलं असेल त्यांच्याप्रती कृतज्ञ राहणं मला जास्त आवडतं आणि त्यानुसार कृतज्ञ राहून मी माझ्या या साठाव्या वर्षात सर्वांना फुल न फुलाची पाकळी देऊन रिटर्न गिफ्ट देण्याचा प्रयत्न करणार आहे. हे विश्वचे माझं घर असं म्हणणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींच्या परिसरात आपण जमा झालेलो आहोत. हे बोलत असताना त्यांचं भव्य दृष्टिकोन, भव्य भावना, माणसावर आणि प्राणी मात्रावर असलेलं प्रेम हे सगळं शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. तरी सुद्धा त्या माऊलीने आपल्याला एक दिशा दिलेली आहे. माणूस म्हणून जन्माला आल्यावर माणूस म्हणून आपलं कर्तव्य असतं आणि माणूस म्हणून जगायला हवं, ही दिशा आपल्याला आपल्या या माऊलींनी दिलेली आहे. आपलं शास्त्र हे अत्यंत थोर आहे. ऋषीमुनींचं ज्ञान हे अगाध आहे. आपल्या शास्त्रानुसार साठाव्या वर्षाला एक विशेष महत्त्व असतं, कारण शनिदेव राशी चक्रातील त्यांचे दोन चक्र पूर्ण करून त्याच राशीत आलेले असतात जिथे ते आपल्या जन्माच्या वेळी असतात. गुरुदेव राशी चक्रातील पाच चक्र पूर्ण करून तिथेच आलेले असतात जिथे ते आपल्या राशी चक्र जन्माच्या वेळी असतात, आणि म्हणून त्याचं एक विशेष महत्त्व आहे. यावेळी निसर्ग आपल्याला सूचना देत असतो की हे दोन चक्र, हे पाच चक्र पूर्ण झालेले आहे, यापुढे तुम्ही राष्ट्राचं, समाजाचं, शास्त्राचं देणं लागता आणि म्हणून तसं कार्य तुम्हाला करायला हवं.
हे सगळं अत्यंत नैसर्गिक आहे. निसर्गच आपल्याला अशी सूचना देतो की तुम्ही या दृष्टीने याच्या पुढे कार्यरत राहायचं आहे आणि यापुढे तुम्ही जे काही कार्य कराल ते या दिशेने केलं पाहिजे. निसर्गाची आज्ञा मी देखील शिरसावंद मांडली आणि मी या वर्षात प्रयत्न करणार आहे की कृतज्ञ राहून मला जे जे देता येईल ते ते मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यातील पहिला प्रयत्न केला, आपल्या संस्थेत अनेक विद्यार्थी शिकले, वर्षानुवर्ष अभ्यास केला, शास्त्राचा शास्त्रशुद्ध पद्धतीने, नियमबद्ध पद्धतीने अभ्यास केला, त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त व्हावं यासाठी काहीतरी प्रयत्न करावा अशी माझी मानसिक इच्छा होती. त्या दृष्टीने गेली अनेक दिवस मी प्रयत्न करत होते, त्याला एक दिशा प्राप्त झाली आणि पहिला प्रयत्न माझा कालच आपण सुरुवात केली की आपल्या संस्थेतील जे अभ्यासक शिकलेले आहेत त्यांना कृष्णा कमिंग या संस्थेसह सहकार्य करून आर्थिक स्थैर्य लाभावं या दृष्टीने काल आपण त्यांचे कॅम्पस इंटरव्ह्यू घेतले आणि त्यांच्या अपॉइंटमेंट देखील करिता अर्थकारण हे महत्त्वाचं असतं. ज्योतिषांना आर्थिक स्थैर्य मिळायलाच हवं, कारण त्यांचं जे सामाजिक कार्य असतं ते खरोखर अनमोल असतं. दुसरा प्रयत्न मी केला, आपण या जगात येताना काहीच आणलं नाही, जाताना काहीच नेणार नाहीये, इथलं सर्व इथेच सोडून जायचं आहे. माझ्या या आयुष्यात मला दोन मोठे यश लाभले, ते कुणाच्या दृष्टीने किती महत्वाचे ते मला माहीत नसले तरी माझ्या दृष्टीने हे दोन्ही यश म्हणजे मला ईश्वराने दिलेले आशीर्वाद आहेत. पहिलं म्हणजे यशस्वी ज्योतिषी होणं आणि दुसरं म्हणजे यशस्वी यूट्यूबर होणं. माझ्या या साठाव्या वर्षात मी प्रयत्न करणार आहे की माझ्या या दोन्ही गोष्टी माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना प्राप्त व्हाव्यात, त्यांना हे संपूर्ण ज्ञान मिळावं, हे कसं झालं, काय झालं, हजारो हात मदतीला आले, ते कसे आले आणि हे सर्व शिकवण्याचा मी माझ्या विद्यार्थ्यांना प्रयत्न करणार आहे. कारण माझं ते स्वप्न आहे की संस्थेचा प्रत्येक विद्यार्थी यशस्वी यूट्यूबर व्हावा आणि यशस्वी ज्योतिषी व्हावा किंवा यशस्वी सोशल मीडिया मॅनेजर देखील व्हावा. त्यासाठीच आपण ही दुसरी योजना जाहीर केलेली आहे. अधिवेशनात आलेल्या सर्व ज्योतिषप्रेमींना, विद्यार्थ्यांना आपण एक कार्यशाळा मोफत देणार आहोत. त्या कार्यशाळेत मी हे सर्व माझ्याजवळचं ज्ञान संपूर्णपणे विद्यार्थ्यांना देणार आहे आणि त्या कार्यशाळेचा विषयच आहे यशस्वी यूट्यूबर व्हा आणि यशस्वी ज्योतिषी व्हा. तेवीस जूनला ही कार्यशाळा आहे आणि तुम्हा सर्वांना त्याचे पासेस मिळणार आहेत. ती कार्यशाळा तुमच्या सगळ्यांसाठी आहे.
खरं तर आपण ज्या दिवशी कार्य सुरू केलं, ज्योतिषशास्त्रात ज्या दिवशी कार्य सुरू केलं, पहिली योजना जाहीर केली ज्योतिषशास्त्र शिका मोफत आणि ऑनलाईन, त्या दिवसापासूनच ईश्वराने आपल्याला मार्गदर्शन सुरू केलं होतं की आपण समाजासाठी काहीतरी करायला हवं. त्यानुसार संस्थेमध्ये आपण कार्य सुरू केलं. संस्थेमध्ये आपण ज्योतिष विशारद, ज्योतिष प्रवीण, ज्योतिष भास्कर, ज्योतिष अलंकार, ज्योतिष विद्यावाचस्पती, ज्योतिष रत्न या हे सर्व कोर्सेस ऑनलाईन घेतोय. त्यांच्या ऑनलाईन परीक्षा होतात, सर्टिफिकेट दिल्या जातात आणि ही सर्व प्रोसेस मोफत चालते आणि यासाठी संस्थेची संपूर्ण टीम हे सगळं विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी योग्य पद्धतीने पुस्तकं लिहू शकले. विद्यार्थ्यांनी सुद्धा त्या पुस्तकाला तेवढाच मोठा प्रतिसाद दिला. पंचांग कसे पाहावे या माझ्या पुस्तकात स्पष्ट लग्न कसं काढावं किंवा स्पष्ट चंद्र कसं काढावं याच्या तीन तीन मिनिटाच्या प्रोसेस दिलेल्या आहे आणि त्या इतक्या सोप्या आहे की कोणताही ज्योतिषी त्यानंतर पाच मिनिटात ते करू शकतो. अपगड ही जी माझी पुस्तकांची मालिका आहे त्या मालिकेतून ज्योतिषातील सर्व नियम मी मांडण्याचा प्रयत्न केला आणि अभ्यासकांनी त्याचा स्वीकार देखील केला. त्यानंतर अष्टक वर्ग अचूक फलादेशाचा उत्तम मार्ग हे फलकथनासाठी पुस्तकं लिहिल्या गेली आणि त्याला सुद्धा विद्यार्थ्यांनी तसाच प्रतिसाद दिला. मी सातत्याने हाच प्रयत्न करीत आहे की आपण विद्यार्थ्यांना, ज्योतिषप्रेमींना, ज्योतिष अभ्यासकांना येणाऱ्या पुढच्या पिढीला काय देऊ शकतो या दृष्टीने आपण प्रयत्न करावे. हे सर्व करण्यासाठी मला ईश्वराने आशीर्वाद दिले, माझ्या गुरुवर्यांनी आशीर्वाद दिले. गुरुवर्य सर्व आज समोर आहे, सगळ्यांनी सातत्याने आशीर्वाद दिले, सहकार्य दिलं, योग्य वेळी योग्य मार्गदर्शन केलं. वेळोवेळी माझ्या प्रत्येक व्हिडिओ नंतर मी काय बोलले, त्याचा काय अर्थ निघतो हे मला फोन करून करून सांगितलं आणि म्हणून मी आज उभी आहे. त्याहीपेक्षा माझी जी टीम जी सतत कार्यरत असते त्यांनी सदैव मला सहकार्य केलं. म्हणजे पूर्वीच्या काळी एक गुरु शिष्य परंपरा होती, त्या परंपरेत गुरुने सांगावं आणि शिष्याने ऐकावं अशी काहीतरी पद्धत रूढ होती, जी आपण ऐकून आहोत, एकलव्य सुद्धा आपण ऐकून आहोत. तशा त्या तोडीच्या शिष्यांची एक मोठी टीम मला मिळाली. हे सगळं माझं भाग्य आहे असं आपण म्हणू शकतो. हे सर्व करत असताना सगळ्यात महत्त्वाचा एक विभाग येतो तो म्हणजे आर्थिक विभाग. कोणतंही कार्य ते लहान असो मोठा असो, आर्थिक बाब ही महत्त्वाची असते. पुस्तक प्रकाशन असेल, अधिवेशन असेल, भविष्य दर्पण हे ई मासिक असेल, विविध शिबिरं असतील, महिला दिनाचे कार्यक्रम असतील, कधीही पैसे कमी पडले नाहीत. मोकळ्या हातांनी मला मोठ्या स्पॉन्सरशिप मिळाल्या. म्हणजे ज्योतिष क्षेत्रात एवढ्या मोठ्या स्पॉन्सरशिप दिल्या जाऊ शकतात ही सुद्धा एक आश्चर्याची बाब आहे. आणि एवढ्या मोठ्या स्पॉन्सरशिप मला सतत मिळत राहिल्या. मग त्याच्यात अभिजित प्रतिष्ठान असेल, जी लीला टॅरो आहे, म्हणजे अलीकडे आम्ही कार्यक्रमांच्या नियोजन करत असताना मस्त आमचे नियोजन सुरू असतात आणि आम्ही आर्थिक विचार करत नाही आहेत मागे मॅडम. पितांबरी प्रोडक्ट आहे, कॉन्स्टंट. आणि तुम्ही किती लाख रुपये दिले हे महत्वाचे नाही किंवा किती रुपया दिला हा महत्वाचा नाही, तुमच्याकडून येणारा प्रत्येक रुपया माझ्यासाठी अत्यंत मोलाचा महत्वाचा आहे. कारण या प्रत्येक रुपयासोबत तुमच्या या भावना माझ्यापर्यंत पोहोचतात की ज्योती जोशी तुम्ही चांगलं कार्य करीत आहात, आमचा तुम्हाला सहकार्य आहे. हा जो हा जो पाठिंबा असतो तो खूप मोलाचा असतो आणि तो सातत्याने मला प्राप्त होत आहे. आणि तुम्हाला गंमतच सांगायची तर अजून आम्ही दोन हजार पंचवीसचं कोणतंच नियोजन केलेलं नाही आणि काल मला एक अमाऊंट आली की दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही जे काही कार्यक्रम घ्याल, जिथे कुठे घ्याल त्यासाठी हे डोनेशन. हे सगळं महत्वाचं असतं. याशिवाय तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, एखादा राजा यशस्वी होतो कारण त्याचा सेनापती प्रबळ असतो, त्याचं सैन्य प्रबळ असतं. त्याबाबत एक गंमत सांगते. असाच आमचा एक यूट्यूबचा आणि सोशल मीडियाचा प्रोग्राम होता. प्रोग्राम मुंबईला होता. मग त्या प्रोग्रामला जाण्यासाठी मला तीन दिवस जावं लागणार होतं आणि यूट्यूबची एक कार्यप्रणाली आहे, बाचल मॅडम तुम्हाला सांगतील की त्याच्यात सातत्य हे अत्यंत महत्त्वपूर्ण असतं. ॲट एनी कॉस्ट विशिष्ट वेळी तुमचं विशिष्ट जे व्हिडिओ असतात ते त्याच वेळी यायला हवेत. एकीकडे त्या कार्यक्रमाचं अट्रॅक्शन होतं कारण कार्यक्रम म्हणजे ती एक संधी असते, त्या सेक्टरमधील अनेक लोक तिथे भेटतात, आणि दुसरीकडे हे सातत्य टिकवणं आवश्यक होतं. ते मला त्या क्षणाला तरी कठीण वाटलं. मग मी पाहिलं त्याच्यात कसं होतं ना की टीममधले तीन लोक असे होते की ज्यांनी कार्य केलं तर मी कॅम्पला जाऊ शकत होती, कारण की इथे टीम वर्क असतं. मला हे रात्री साधारणपणे दहा साडेदहाला लक्षात आलं. मी तिघांना मेसेज केले आणि मस्त झोपून गेले. सकाळी उठली, तिघांनी त्यांच्या टेबलवरचं संपूर्ण काम करून मला पाठवून दिलेलं होतं.
हे काम एवढं सोपं नव्हतं, संपूर्ण दिवसातही होण्यासारखं नव्हतं. आणि त्यातून हे सिद्ध होत होतं की ते तिघं रात्रभर जागले आहेत आणि त्यांनी ते काम पूर्ण करून मला पाठवलेलं आहे. आणि या कार्यक्रम पूर्ण होणं, कॅम्पला जाता येणं, यूट्यूबचं सातत्य राखणं हे सगळं आनंदाचं आहेच. मात्र त्याही पेक्षा जास्त आज आपल्याला अशी टीम मिळालेली आहे, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आणि खूप आनंदाची असते. तो आनंद मला नेहमीच प्राप्त होतो. मी ईश्वराचे आभार मानते की साठाव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी मला हे दोन गोष्टी रिटर्न गिफ्ट म्हणून देता आल्या. आता आम्ही तिसरं रिटर्न गिफ्ट देणार आहोत, ते म्हणजे मुंबईच्या प्रतिष्ठित असलेल्या द अभिजित प्रतिष्ठान या संस्थेला. अभिजित प्रतिष्ठान ही संस्था गेली पंचवीस वर्ष ज्योतिष क्षेत्रात कार्यरत आहे. त्यांचं कार्य अफाट आहे. डेस्टिनी मॅनेजमेंट सारखी संकल्पना रुजवणं असेल, काळानुसार ज्योतिषशास्त्र शिकवणं असेल, या सर्व गोष्टी ते पंचवीस वर्ष कर करीत आहेत, करत आहेत सातत्याने. आणि त्याबद्दल श्री ज्योतिष संशोधन केंद्रातर्फे एक इव्हेंट आयोजित केला जाईल. अभिजित प्रतिष्ठानचा तो सिल्वर जुबली इव्हेंट असेल, त्याचा त्याच्या सर्व खर्चाची जबाबदारी, परिश्रमाची जबाबदारी ही सगळी श्री ज्योतिष संशोधन केंद्राची असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमासाठी त्यांनी दिली तरी आम्ही त्यांची स्पॉन्सरशिप घेणार नाही, कारण ती देखील एक सवय झालेली आहे. गेल्या प्रत्येक कार्यक्रमात त्यांची स्पॉन्सरशिप आम्हाला येत असते. आम्ही या कार्यक्रमाला त्यांची स्पॉन्सरशिप घेणार नाही. आणि मी माझ्या विद्यार्थ्यांना विचारते, आपण करायचंय? पूर्ण ताकदीनिशी करायचंय? याच्यापेक्षा भव्य करायचंय? मुंबईचा षण्मुखानंद हॉल घेऊया. छोट्या हॉलचा विचार करू नका. स्वप्न मोठी पाहिजे म्हणजे स्वप्न यशस्वी होतात. तर हे सर्व असं आहे. सगळ्यांचं मी आभार मानते. सगळ्यांची नावं घेता येणं शक्य नाही, कारण मदत जेवढी जास्त मिळते तेवढ्या हजारो हातांची नावं मी घेऊच शकत नाही. त्याशिवाय माझ्या बॅकला असे पाच लोक आहेत की ज्यांची नावं इथे माहिती नाही, जे काय कार्य करतात ते माहिती नाही, परंतु ते कार्य करत असतात आणि म्हणून मी रिलॅक्स असतात. अशा पाच लोकांना सुद्धा मला काहीतरी रिटर्न गिफ्ट या साठाव्या वर्षात द्यायचे आहे. पैसे किंवा वस्तू याला मी गिफ्ट कधीच मानत नाही. गिफ्ट ते असतं की जे समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यात बदल घडवून आणतो आणि तसा प्रयत्न.
तसा प्रयत्न मी करणार आहे. त्यासाठी ईश्वरांनी मला आशीर्वाद द्यावे, गुरुवर्यांनी मार्गदर्शन द्यावे आणि विद्यार्थ्यांनी सहकार्य करावे. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.